खुनाच्या गुन्ह्याचा दोन तासात पोलिसांनी लावला छडा, पाच आरोपींना एमआयडीसी वाळूज पोलिसांनी केली अटक. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची प्रतिक्रिया. दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे करण रतन प्रधान, वय वर्ष पंचवीस वर्ष, धंदा खाजगी नोकरी, राहणार आंबेलोहळ, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली की फिर्यादी यांचा भाऊ नामे अर्जुन रतन प्रधान यास उधार दिलेले पैसे परत मागण्यासाठी दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी गेला असता पांडुरंग वामन प्रधान याच्यासोबत अर्जुन प्रधान याचा वाद झाला. त्या वादामध्ये मयत अर्जुन प्रधान याने पांडुरंग प्रधान याच्या आईस फरशीचा तुकडा मारून जखमी केले होते. तो राग मनात धरून आंबेलोहळ गावाकडे जाणाऱ्या चैतन्य बल्लाळ यांच्या दोघांच्या दुकानाच्या समोरील रोडलगत दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास इसम नामे एक पांडुरंग वामन प्रधान, अंकुश दिलीप प्रधान, अनिकेत संजय काकडे, अजय अशोक प्रधान, नंदकुमार दादासाहेब बोराडे, विठ्ठल नामदेव प्रधान, निलेश मच्छिंद्र प्रधान, सर्व राहणार आंबेलोहळ, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी अर्जुन यास बांबूच्या लाकडी काठी, लिंबाच्या झाडाची ओली काठी, कमरेचा बेल्ट, नारळाचा झाडाचा फांटा व इलेक्ट्रिक केबलची वायर याने मारहाण करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारले म्हणून दिलेल्या तक्रारीवरून police station M I D C Waluj police station येथे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी नामे पांडुरंग वामन प्रधान वय वर्ष पस्तीस, अंकुश दिलीप प्रधान वय वर्ष चौतीस, नंदकुमार दादासाहेब बोराडे वय वर्ष सव्वीस, विठ्ठल नामदेव प्रधान वय वर्ष अडोतीस, निलेश मच्छिंद्र प्रधान वय वर्ष पंचवीस, सर्व राहणार आंबेलोहळ, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा पोलिसांनी तात्काळ शोध घेऊन आंबेलोहळ गावातून ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेली आहे. उर्वरित दोन आरोपीचा शोध चालू आहे. सदरची कामगिरी ही माननीय श्री प्रवीण पवार पोलीस आयुक्त, माननीय पोलीस उपायुक्त श्री पंकज अतुलकर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रामेश्वर गाडे, सह पोलीस निरीक्षक मनोज शिंदे, सह पोलीस निरीक्षक श्री नरेश ठाकरे, सह पोलीस निरीक्षक श्री संजय गीते, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिनेश बन, बाळासाहेब आंधळे, राजाभाऊ कोले, बाबासाहेब काकडे, धीरज काबलिये, समाधान पाटील, संतोष बमनावत, नितीन इनामे, हनुमान ठोके, महेंद्र साळुंके, संदीप तागड, चालक सोनुने, शिवनारायण नागरे, जालिंदर रंधे, किशोर साबळे, निलेश पाटील यांची सदरची कामगिरी केलेली आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.
Sir, घटनाक्रम काय होता आणि गुन्ह्याची उकल कशा पद्धतीने आज करणार आहे?
करायचं, ठीक आहे. काल संध्याकाळी आंबेलोहळ गावात सात वाजता हे घटना घडलेली आहेत. हे मारहाणची घटना आहेत.
यात जे मयत आहे त्याचं नाव अर्जुन रतन प्रधान, वय बावीस वर्ष हे आहेत. यात सध्या आम्ही पाच आरोपीला पोलीसच्या ताब्यामध्ये घेतलेले आहेत. हे पा आरोपीचे नाव पांडुरंग वामन प्रधान, अंकुश दिलीप प्रधान, नंदकुमार दादासाहेब बोऱ्हाडे, विठ्ठल नामदेव प्रधान आणि निलेश मच्छिंद्र प्रधान हे आहेत. आम्ही अजून पुढील तपास करून जे आणखी आरोपी निष्पन्न होणार आहेत त्या त्याला अजून अटक करू. तसेच सदर प्रकरणात जे करण प्रधान याचे भाऊ म्हणजे मयत अर्जुन प्रधान यांनी पांडू प्रधान याची आई लक्ष्मीबाई व विमल यांना फरशीचे दगडाने कल काल दुपारी अराउंड एक वाजता मारहाण केली होती आणि हे मारहाण केल्याचा राग धरून हे जे आरोपी आहेत यांनी मयत अर्जुन प्रधान यांना मारहाण केली आहे. ते मारहाण केल्यामुळे त्यांचा मयत झाला आहे आणि सध्या आम्ही ते तपास सुरू केली आहे.
एकूण किती आरोपी अटकेत आहेत?
एकूण सध्या आमचे पाच ताब्यात आरोपी ताब्यात आहेत आणि सात आरोपीचे नाव आम्हाला दिलेले आहेत. तरी पण आम्ही पुढील तपास करून आणखी आरोपी असेल तर ते निष्पन्न करून हे त्यांना पण अटक करू.
ओके.
ओके.